रोहा तालुक्यातील आदिवासी बांधवांना भेडसावणाऱ्या रेशनविषयी व रोहा नगरपालिका हद्दीतील फुटपाथवर बसणाऱ्या आदिवासी महिलांच्या समस्याबाबत रोहा तहसीलदार कार्यालयावर व रोहा नगरपरिषद कार्यालयावर ज्येष्ठ समाजसेविका उल्काताई महाजन यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाज बांधवांचा सर्वहारा जन आंदोलनाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाने रोहा तहसीलदार किशोर देशमुख यांची भेट घेत विविध समस्यांबाबत निवेदन सादर केले. यावेळी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे, नायब तहसीलदार राजेश थोरे तर मुख्याधिकारी अजय एडके यांनाही निवेदन देऊन भाजी व मच्छी विक्रेत्यांच्या समस्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी रोहा तहसीलदार किशोर देशमुख यांना उल्का महाजन यांनी विविध समस्यांबाबत माहिती दिली. रेशन दुकानात खराब धान्य मिळत आहे, काही ठिकाणी आदिवासी बांधवांना धान्य मिळत नाही. स्वच्छ धान्य देणार असं सरकार म्हणतं, मग निकृष्ट दर्जाचे धान्य कसे मिळते, असा सवाल यावेळी त्यांनी केला. मुख्याधिकारी अजय एडके यांच्या समवेत देखील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. एडके यांनी भाजी विक्रेत्यांची चांगली व्यवस्था करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी सर्वहारा जन आंदोलनाचे सोपान सुतार यांनी मोर्चेकरांना मार्गदर्शन केले. यावेळी शेकडो आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
रेशनबद्दलच्या अनेक तक्रारी आजच्या मोर्चाचा एक मुख्य विषय आहे आणि त्यामध्ये आज हल्ली जे मशीनवर, त्या पॉस मशीनवर अंगठा उठवून रेशन दिलं जातं, ती सगळी जी काही पद्धत आहे ती पद्धत चुकीची पद्धत आहे आणि त्याच्यामुळे हे कष्ट करणारी माणसं जी मातीत काम करतात त्यांचे अंगठ्याचे ठसे सतत बदलत राहतात आणि त्यामुळे मशीनवर अंगठा जुळत नाही अशी तक्रार सार्वत्रिक आहे. पण तो जुळला नाही म्हणून दुकानदारांनी रेशन न देता त्यांना परतवून लावता कामा नये, हा आमचा तक्रारीचा एक महत्त्वाचा मुद्दा होता की आता अन्नाधिकार कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार ही कायदेशीर अधिकार दिलेला आहे, त्यामुळे परतवून लावता येणार नाही लोकांना. जर अंगठा जुळला नाही तरीही धान्य कसं द्यायचं याचे आदेश सरकारने दिले, त्याचं पालन व्हावं. ते तहसीलदारांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही याची सर्व रेशन दुकानदारांना सूचना देऊ आणि कोणी परत जाणार नाही हे बघू. दुसरी सूचना अशी होती की डोळ्याचा हे काढला जातो, म्हणजे ते तपासणारं मशीन असतं आणि त्यामुळे डोळे तपासून माणूस तपासला जातो, तर ते अजून कार्यान्वित झालेलं नाही, कारण आमचे सगळेच लोक असं सांगतात की कुठेही हे मशीन उपलब्ध नाही, तर त्याची तक्रार आम्ही नोंदवली. पुढचा मुद्दा होता खराब धान्य येत आहे रेशनवर, ते खराब धान्य मिळता कामा नये, आम्ही कोणत्याही परिस्थितीत खराब घेणार नाही, चांगलं धान्य मिळालं पाहिजे. त्यांनी असं सांगितलं की खराब धान्य ज्या दुकानात मिळतंय त्याच्यात थेट दुकान नंबर सकट तक्रार करा, त्यांची आम्ही चौकशी करू. तिसरी तक्रार अशी होती की विभक्त रेशन कार्ड दिलं जातं, म्हणजे आदिवासी कुटुंबात मुलाचं लग्न झालं, स्वतंत्र कुटुंब झालं, तर ते नवीन कुटुंब जे तयार होतं त्याला रेशन कार्ड मिळायला पाहिजे, ते मिळत नाहीये आणि त्याच्यात अनेक अडचणी सांगितल्या जातात, त्याचेही आदेश आम्ही देतो आणि त्या विभक्त कुटुंबांना पण राशन कार्ड मिळतील असं त्यांनी सांगितलं.
जी कणी दिली जाते त्या कणीबद्दल तक्रार केली गेली. ती कणी आम्ही घेणार नाही, कणी बंद करण्यात यावी. तेही त्यांनी ऐकलं आहे आणि कणी बंद करू असं आश्वासन दिलंय. ज्यांना आपल्याला आत्तापर्यंत 25 किलो तांदूळ रेशनवर मिळत होता, आता त्यांनी तो कमी करून 20 किलोवर आणला आहे. त्यामुळे आमची ती तक्रार होती की तांदूळ कमी करता कामा नये, हा सगळा तांदूळ खाणारा, भात खाणारा प्रदेश आहे, इथे गहू जास्त खाल्ला जात नाही, त्यामुळे गव्हाचं प्रमाण कमी करा आणि तांदळाचं प्रमाण पूर्ववत म्हणजे 25 किलो करा. असे आजच्या मोर्चाचे महत्त्वाचे मुद्दे होते आणि त्याच्याबद्दलची सविस्तर चर्चा तहसीलदारांबरोबर झाली. त्यातल्या अनेक मुद्द्यांवर त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि माझ्याकडे ठोस तक्रारी आणून द्या, त्याची मी दुकान निहाय चौकशी करतो असं आम्हाला आश्वासन दिलंय. 9 तारखेला पुन्हा एकदा पाठपुराव्याची मीटिंग त्यांनी आमच्याबरोबर लावली.
Janoday महेश मोहिते, रोहे.
रेशनवर खराब.